अकोला जिल्ह्यातील डोंगरगाव फाट्यावर एक भीषण अपघात घडला आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेत 40 वर्षीय व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची दुःखद घटना समोर आली आहे. या घटनेचं सविस्तर विश्लेषण आपण पाहूया. अकोला मूर्तिजापूर मार्गावरील डोंगरगाव फाट्यावर रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात घडलाय. 40 वर्षीय प्रशांत अणासाने हे अकोला जुने शहरातील रहिवासी होते आणि सध्या मुंबईत वास्तव्यास होते. प्रशांत अणासाने आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी डोंगरगावला गेले होते, परंतु फाट्याजवळ एका भरधाव अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली आहे. धडक ही इतकी भीषण होती की प्रशांत अणासाने यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. डोंगरगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अज्ञात वाहनाचा शोध सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिकांकडून मिळणाऱ्या माहितीच्या आधारे तपास केला जात आहे. सध्या अपघाताचे नेमके कारण समजू शकलेले नाही. वेग मर्यादा ओलांडणे किंवा वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे ही दुर्घटना घडली असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अज्ञात वाहन चालकाला लवकरात लवकर शोधून कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. अशा दुर्घटना टाळण्यासाठी वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे.